नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. देशमुखांच्या घरी मंगळागौरीचा कार्यक्रम पार पडतो. तर आता मालिकेत पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ काव्याला IASची परीक्षा देण्यासाठी जे आहे ते केंद्रावर घेऊन गेलेला असतो. त्यानंतर पार्थ काव्याची जी आहे ती तिला बेस्ट लक वगैरे म्हणतो, पेपर चांगला लिही, असं सगळं चाललेलं असतं मित्रांनो. तर काव्याची परीक्षा होईपर्यंत ती कॉलेजची बाहेर काव्याची तो वाट पाहत बसतो. काव्या पेपर देऊन बाहेर आल्यावर पार्थ काव्याला गमतीने सॅल्यूट मारतो आणि म्हणतो, काय मग IAS paper अवघड होता, अवघड तर नाही गेला ना? तेव्हा काव्या पार्थला म्हणते की तुम्ही पण ना पार्थ, काय चेष्टा करत आहे हो माझी, आणि तसंही मी आत्ताच तर कुठे परीक्षा देऊन बाहेर आले आणि आणखी माझा रिझल्ट लागणार आणि मग मला जर आउट ऑफ मार्क्स मिळाले तर मी नक्की कलेक्टर होणार आणि मग मी तुम्हाला रोज सॅल्यूट मारायला लावणार. काव्या पार्थला असे म्हटल्यावर पार्थ काव्याला पुढे म्हणतो की अहो तुम्ही मिस्टर पार्थ देशमुखांची बायको आहात, त्यामुळे तुम्ही तुमच्या IASच्या परीक्षेत नक्कीच आउट ऑफ मार्क्स पाडताल आणि यश मिळवताल, असे पार्थ काव्याला म्हणतो. आता पार्थ काव्या दोघेही घरी जाण्यासाठी निघतात. पार्थ काव्याला गाडीत बसल्यानंतर पार्थ काव्याकडे पाहून थोडा इमोशनल होतो. त्यानंतर त्याच्या डोळ्यातून थोडंसं पाणी आलेलं पाहून काव्या पार्थला म्हणते की काय हो मिस्टर आर्किटेक्ट, असं अचानक काय झालं, तुमच्या डोळ्यात पाणी का आलंय, तब्येत तर बरी आहे ना तुमची? त्यानंतर पार्थ डोळे पुसत काव्याकडे पाहून म्हणतोय की काही नाही हो, मला गाडीत बसल्यावर थोडा वेळ स्वप्न पडलं की तुम्ही खरंच कलेक्टर झालाय आणि तुम्हाला पण अशीच लाल दिव्याची गाडी मिळाली आहे आणि तुमची गाडी मीच चालवत आहे आणि तुम्ही माझ्या शेजारी कलेक्टरच्या वेशात बसलेले आहात, तर असा थोडा वेळ भास झाला मला, असं पार्थ म्हणतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. काव्या म्हणते की हो नक्की तुमचं हे जे स्वप्न आहे ते मी पूर्ण करून दाखवणार. त्यामुळे आता काव्य आपल्याला मालिकेमध्ये लवकरच कलेक्टर झालेली पाहायला मिळू शकते.